Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव येथे तालुक्यातील सर्व बौद्ध बांधवांनी उपविभागीय अधिकारी राळेगाव यांना दिले निवेदन. बुद्धगया येथील बुद्धांचा तीर्थस्थान असलेला महाविहार हे बुद्धांच्या ताब्यात घेण्यासाठी गेल्या 20 दिवसापासून अनेक बौद्ध धर्मगुरू भंते आंदोलन करत आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि सरकारने लवकरात लवकर ते बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे यासाठी हे आंदोलन होते. जर मस्जिद मुस्लिमांच्या ताब्यात असेल, मंदिर हिंदूंच्या ताब्यात असेल, गुरुद्वारा हे शिखांच्या ताब्यात असेल, तर बौद्ध यातील बौद्ध विहार हे बुद्धांच्या ताब्यात का नाही? जर बुद्ध विहार ब्राह्मणांच्या ताब्यात राहत असेल तर अयोध्येच्या मंदिरात, अनेक मोठ्या बालाजीच्या मंदिरात बौद्ध भिक्खूंना ट्रस्टी म्हणून समावेश करून घ्यावा. या आंदोलना पाठिंबा म्हणून येथील बौद्ध अनुयायांनी उपविभागीय अधिकारी साहेबांना निवेदन दिले. यावेळी अंकुश मुनेश्वर, बाबा नगराळे, इंद्रजित लभाने, ओमप्रकाश फुलमाले, विठ्ठल लढे, गोवर्धन वाघमारे, गुरु नगराळे, विनायक नगराळे, विनायक गोटे, अक्षय ढाले, अक्षय नगराळे, उमेश कांबळे, भीमराव वाघदे, नितीन कांबळे, राहुल उमरे, निमिता लभाने, संगीता नगराळे, नालंदा तेलतुंबडे, चंदा नगराळे, अनिता पायकराव, रत्नमाला जीवने, माधुरी मेंढे, प्रभा दारुंदे, वंदना ताकसांडे, लता घोषे, महानंदा भगत, चंद्रकला बुरबरे यांच्यासह मोठ्या संख्येने तालुक्यातील बौद्ध बांधव उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरेसह दीक्षा नगराळे भगत, राळेगाव सर्कल प्रतिनिधी.